Hello everyone, welcome to Kittu's vlog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर आज आम्ही करतोय फोटोशूट आणि इथे बघा कोण आलं हे,
हेलो गाइस, हेलो गाइस, हेलो, मैं हूँ आदिरा आदिरा।
अदिरा. आणि किट्टू गेलाय स्कूलला आणि आमचा आज photoshoot आहे.
Hello guys, hello guys,
तर इथे सगळे सगळे फोटोशूट कर व्हिडिओ बनवत आहे.
hello दोस्तों, हेलो दोस्तों, हेलो दोस्तों, अब मैं आ गई हूँ बिस्किट खाने में।
चलो खालो. तर चला,
तुझे इंस्टाचं काय नाव आहे?
तर आता आम्ही इथे फोटोशूट केलं वटसावित्रीचं आणि असं आता आमचं गेटअप. आणि खूप सुंदर मंदिर आहे आणि व्ह्यू पण छान आहे. दाखवते तुम्हाला, मागच्या साईडला बघू शकता, इथे चांगल्या साईडला वगैरे आहे आणि खूप सुंदर. आणि इथे फोटोशूट चालू आहे आणि इथे सोनू पण आलेली आहे, फार दिवसानंतर भेटलेली, पुष्कळ दिवसानंतर भेटलेली आहे.
पुष्कळ दिवसानंतर भेट झाली आहे.
हम्म. आणि ताई आम्हाला सगळ्यांना पोस्ट सांगत आहे. तर तुम्हाला दाखवते, खूप सुंदर व्ह्यू आहे आणि छान आहे आणि थोडा अंधार वगैरे आलेला आहे. आणि मी साडी हीच घातलेली आहे, मी आधी पण घातलेली होती ही साडी, पण मला आमचं एकदम सडनली प्लॅन झालं की जायचं आहे म्हणून, करायचं आहे म्हणून. तर मग मी म्हटलं जाऊ दे, मी आता हेच घालते. मग मला ब्लाऊज वगैरे सगळे बघावं लागलं असतं. तर चला, बघू शकता असं साईड असं मंदिर वगैरे आहे आणि ते वटचं झाड आहे आणि असं छानसं आहे. आणि ह्या साईडला आपलं घर आहे, बॅक साईडला. नाही ते यांचं फोटोशूट चालू आहे. हाँ करो ना एक को. तो यहाँ पे किट्टू भी मेरी हेल्प कर रहा है चकली बनाने में. तो देख सकते हो मैंने ऐसे बना ली हूँ. तो किट्टू भी, किट्टू थोड़ा ऊपर से, गुड बॉय. ये किट्टू ने बना ली, वाह वाह. तो यहाँ पे किट्टू भी मेरी हेल्प कर रहा है, गुड बॉय. अच्छे बच्चे हो किट्टू मेरे, बहुत अच्छा बच्चा है. मम्मा की हेल्प करता है और ऊपर से पकड़ना पड़ता है किट्टू. हम्म. हाँ थोड़ा थोड़ा, good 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 good. और प्रेस करो, और प्रेस करो, बाद में घुमाना, प्रेस करना. हाँ गुड बॉय. तर आता आम्ही किट्टूची हेअरकट करून आलो आणि मला खाली ब्रेडचं पॅकेट वगैरे घ्यायचं. उद्या किट्टूची स्कूल आहे आणि तर त्याला मी ब्रेकफास्ट म्हणजे ब्रेड ब्रेड जॅम वगैरे देणार म्हटलं.
हे बघा, हे बघा,
तर त्याने आपली स्कूटर आणली.
कुठं
त्याला म्हटलं की आज पाऊस आला भरपूर, तर जागा ओली आहे म्हटलं तर नको घेऊ म्हटलं. तर त्यांनी स्कूटर आणली, आपली स्कूटर आणली आणि कशी पकडली आहे बघा.
अशी पकड
तिथपर्यंत खालूनपर्यंत तिथपर्यंत चांगली आणली व्यवस्थित पार्किंगपर्यंत. आणि ते रोड त्याला खराब सांगत आहे की खराब आहे रोड बेटा, की नको आता सध्या, उद्या वगैरे.
मम्मीने पकडून टाकला.
तरी त्यांनी ऐकलं नाही ना, घेऊन आला. आणि मग आपण त्या साईडला चांगला रोड आहे तिथे चालव म्हणून तसं करतो.
तुम्हाला माहिती
तुम्हाला दाखवते बघा.
हा बघा, one तीन
That you're used to. With Glance, you create glanceable parts of your app through widgets that your users can interact with directly on their home screen.
one eight तीन.
There's so much more I couldn't cover in ninety seconds, including updates in T V, where, and often. Make sure to
One, nine, ten, two, zero, twenty, one, one, eleven, one, two, ten, one, three, करो चलो करो चलो
नाही झालं कर.
Thirty, one, four, fourteen, one, five, fifteen, one, sixteen, one, seventeen, one, eight, eighteen, one, nine, ninety.
तर बघू शकता इथे बर्ड्स आहे आमच्याकडे, तर तिथे एक बर्ड्स आलेला आहे आणि तो पण तिथे हे बर्ड्सचे जे फूड असतात ते पडलं राहते तिथे, तो खायला आला आहे. तर एक क्लिप्स मी किट्टूसाठी काढलेला आहे, त्याला बघायला खूप आवडेल. तो म्हणते की त्याचे फ्रेंड्स आहे त्याला भेटायला येतात म्हणून, आणि तो पण खूप आवाज करतो. चाललो आणि आता वाजत आहे साडे नऊ. पवन पण आला तर तो पण थोडा कामात होता आणि मी बसली होती आणि माझ्या गाडीची ॲक्च्युली बॅटरी डाऊन होती, तर ते चार्ज करायची होती, ते बॅ कंपनीत दिली होती, कारण की आम्ही घरी नव्हतो तर ती बॅटरी पूर्ण डाऊन झाली होती, ती काही चार्ज नव्हती होत घरी. तर पवनने ती नेली होती, तर त्यांनी आता आणली, तर ते गाडीला लावली आहे ना. आता आम्ही जाऊन येतो फुलं घेऊन. तर चला कंटिन्यू मार्केटमध्ये जाते आणि गजरे घेते, मोगऱ्याचे मिळते का तर बघूया. आणि ते किट्टू बघा कसं मस्ती करत आहे. किट्टू पावसाळ्यात डॉगी चावते, मागे धावता, तू ऐकत जा बेटा. तर आज आहे वटपौर्णिमा, तर पवन गेलेला आहे फराळ आणायला. समोसे घेतले का पण विचार पहिले. तर पवन किट्टूला खायचं तर समोसा खूप मागे लागलं होतं, तर पवनला विसरलं होतं, तर त्याला सांगितलं समोसे घेऊन. पवन घेतलं घ्यायला गेला आहे. मला खोवा जिलेबी भरपूर आवडते, पण मी जास्त नाही खाऊ शकत, गोड राहते तर, पण आवडते मला. अर्धी खाली की मन भरून जाते. तर म्हटलं पवन खतम झाला. ते काय आहे ते काय होत होतं?
खतम. ते पण घेऊन देतो बेटा, चल तुला खायचंय समोसा, ठीक आहे चल घेऊन देतो.
तर तिथे समोसा नाही आहे, चला पुढून घेऊन देते समोसा.
त्यांच्याकडलं समोसा छान असते, फ्रेश असते, मस्त असते. तो जास्त बनवत पण नाही ते.
आधी समोसा
म्हणून खतम झाले त्यांच्याकडले.
हम्म, आणि गरम गरम. मला तर समोसाची क्रेविंग इथूनच यायला लागली ते- तेव्हा मी किट्टू ट्युशनला सोडून होते तेव्हा. आणि आज पाऊस आलाय, भरपूर पाऊस आलाय आहे.
आज पूरा पूरी आज पूरा समुद्र बनला है.
काय समोसा बनले, समोसा समोसा घेते आणि मँगो घ्यायचे आहे.
मैंगो मिळून जाईल.
हम्म?
पण आहे मैंगो इथे असा तो दिमाग लावते मग दिमाग.
दिमाग लावतो दिमाग.
त्यांच्याकडे पण तो.
आहे ते मँगो बघ.
बघा आम गेला ढोबळा.